गोरेगावच्या चांगोटोल्यात बिबट्या जोडप्याचं बस्तान तर गावकऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाच्या जंगलाला लागून असलेल्या गोरेगाव तालुक्यातील हौसी टोला चांगोटोला शेत शिवारात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून नर आणि मादी बिबट्याच्या एका जोडप्यानं आपलं बस्तान मांडलंय. परिसरातील शेतकऱ्यांना या जोडप्याचं दर्शन झालं असतानाच लग्न सोहळ्यातून घरी जात असलेल्या नागरिकांनाही हा हे बिबट्या जोडपं दिसलं. काहींनी त्याचा व्हिडिओ ही तयार केलेला आहे. असे असले तरी वन विभागाकडून या घटनेला नकार देत देण्यात येतोय. सदर व्हिडिओ फेक असल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे पोलीस विभागाकडून मात्र या घटनेला दुजोरा देण्यात आलाय. तर शेत शिवारात एकासोबत नर आणि मादी बिबट्याचं दर्शन झाल्यानं परिसरात दहशतीचं आता वातावरण निर्माण झालंय. तर बिबट्याच्या जोडप्याचं दर्शन झाल्यानंतर आता गावकरी घाबरलेले आहेत. दहशतीचं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे.